शिरसमणी येथे अक्षदा मंगल कलश यात्रेचे स्वागत करण्यात आलेले आहे. 22 जानेवारीला अयोध्या येथे मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. त्या निमित्तानं ही अक्षदा मंगल कलश यात्रा जागोजागी काढली जाते. Kalvan च्या शिरसमणी गावाच्या प्रवेशद्वारावरती आगमन होताच गावातील महिला आणि पुरुष सर्व नागरिकांकडून मोठ्या उत्साहानं फटाक्यांच्या आतिषबाजीत श्री राम लल्लाच्या कलशाचं स्वागत केलंय. कलांमध्ये अक्षदा, कुंकू आणि हळद टाकून रथासोबत आलेल्या कलापथकांनी वेगवेगळ्या प्रकारचा तालमी खेळ दाखवून नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं होतं. दरम्यान 22 जानेवारीला अयोध्या येथे मूर्ती प्राणप्रतिष्ठा होत असल्यानं आपल्या प्रत्येक घरोघरी सडा रांगोळी काढून दिवाळी साजरी करावी असं प्रतिपादन शिरसमणी येथील महिला व पुरुषांनी केलेलं आहे.
ते 22 जानेवारीच्या दिवशी सगळ्यांनी सडा सारवण रांगोळ्या काढून गुढ्या उभारून प्रत्येकाच्या घरी ही दिवाळी साजरी करायची आपल्याला. त्या 22 जानेवारीला एक दिवाळी साजरी करायची. रामाला नवीन म्हणजे एक नवीन जन्म झाला समजायचा रामाचा, नवीन आपल्याला त्यांच्यावरती उत्सव साजरा करून घ्यायचा.
सर्व आखाड्यांच्या महंतांना एकत्र केलं आणि त्या ठिकाणी धर्मसंसद झाली आणि त्या धर्मसंसदेमध्ये निर्णय झाला, राम लल्ला हम आएंगे मंदिर वही बनाएंगे. 1984 साली तो निर्धार झाला आणि 1984 साली निर्धार झाल्यानंतर 1989 साली विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून त्या ठिकाणी पहिली कार सेवा संपन्न झाली.
Ravindra Aher, star Maharashtra news, Kalvan.